तर सगळ्यांना नंतर एकदा कडक मानाचा जय भीम आणि सॉरी, कारण तुम्ही सगळ्या मला कमेंट करताय पण मला एकही कमेंट दिसत नाही, त्यामुळे मी सतत लाईव्ह कट करायला तीन चार वेळ झाला. आता प्लीज आता कोण लाईव्हला आहे का? जय भीम जय भीम भाऊ. काय होतंय मला प्रॉब्लेम समज नाही. पाच मिनिटात नंतर लाईव्हच मला कमेंट नाही दिसत. काय होतंय ताई तेच तर समज नाही ना मला. चला बोलले, एवढे सगळेजण बोलत होते तर मध्येच लाईव्हच्या कमेंट दिसत नव्हत्या, म्हणून तीन वेळा कट केल्यानंतर आता लाईव्हला आले. चला बोलले फक्त आता एकदा बघू, आलं ठीक, नाही तर मग लाईव्ह बंदच करून टाकू. एक ताई आल्या होत्या कोंबडा घ्यायला मग अशी. हा बोला, काय बोलले, कोंबडा कसा दे? चालेल, तर ज्याने कोण बघताय त्याने हाय पाठवा. आता मला कमेंट दिसतात तर बोला. ताई अख्खा नाही पाहिजे बोलल्या, कापून द्या. हो का? मग कापूनच नेणार ना, दुकान आहे तुमचं बोललं तर. मी म्हटलं ताई आपलं चिकन नाही. <laughs> मग आता दुकानात गेल्यावर तेच बोलणार ना, मग द्यायला पाहिजे होतं तुम्ही. नमस्कार ताई, जय भीम जय शिवराय. तरी पण कापूनच मागत होत्या, मग द्यायचं ना भाऊ. राहिलेल्या नंतर दुसऱ्या गिऱ्हाईकला द्यायचं. नमस्कार जानू. नाही ज्योती ताई बोललं तर जास्त बरं होईल भाऊ, कारण जानू तर माझं नाव नाही, फक्त ज्योती ताई बोललं तर जास्त बरं होईल. ज्योती माझं नाव आहे. आमचं फॉर्मस आहे ताई, आम्ही अख्खा देतो. हो का? खूप सुंदर आहे जान. हा thank you बाबा. ताई साहेब साहेब कशा आहात तुम्ही? मी ठीक आहे, तुम्ही कसे?
जय भीम, जय शिवराय. भावा, जेव्हा आपण लाईव्हला बोलतो ना कोणाला, तर ताई किंवा काय बोललं ना समोरच्याला जास्त बरं होतं. पण हे जानू नाही सुंदर दिसतो ते बोलतो ते ह्याच्या विरुद्ध आहे, कारण मी आहे तशीच आहे. सुंदर आहे का कसे मी दुसरे कोण कमेंट घेत नाही. मला जास्त करून जय शिवराय, जय जय भीम. पन्नास रुपये <laughs> थांबव, मी एकच मिनिट या भाऊला जरा बोलते. जय शिवराय, जय भीम बोलला ना समोरच्याला बोलते, पण जानू आजपर्यंत मला कोणी कमेंट नाही केली. आता जेवढे पण लाईव्ह आहेत ना त्यात चेक करतो. कुठे राहतात आई साहेब? मी कल्याणमध्ये राहते, कल्याणमधून बोलते मी. पन्नास रुपये पन्नास रुपये घे पण कापून दे असे बोलत होते का? फॉर्मसमध्ये पण जास्त फायदा आहे. लॉट तीन महिन्याला चार महिन्याला जात असेल. हो, तेच ना, कोणाच्या घरी जर कापत नसेल तर प्रॉब्लेम ना म्हणून. पण नाही दिला शेवटी अख्खाच दिला हो का? हो, पण मी पण कल्याणमध्येच राहतो, उल्हासनगरला, शांतीनगरमध्ये. हो का? थोड्या वेळाने बोलतो. ताई आलत्या साडीसाठी फॉल बिडिंग कस्टमर. आज शाळेत म्हटलं तिकडच काही पण करा याच. हो का? मग आता ते कुठे घेऊन जातील? ह्या भाऊचं मला काय समजलं नाही. हे भाऊ बोलतात हो का, मी पण कल्याणमध्ये राहतो, उल्हासनगरला, शांतीनगरमध्ये. भाऊ सॅड दिसतो, काय प्रॉब्लेम आहे का? आहे ना दुकान पण इकडे. हो का? कोणाकोणाला अख्खा बरं वाटतं, कोणाकोणाला कापून घेतात. बरं आहे ना. कोंबड्याच बोलते नाही तर बाकी जण बोलतात हे काय बोलते ताई. आमच्या घरी आम आमच्या आत्या कापते. हो का? नाही, माझ्या पण चुलत्याचं फार्मस आहे मोठं, त्यांचे पण पाच महिन्याला सहा महिन्याला लॉट जातात. पण मी एकदाही कधी बघितले नाही ते काय देतात त्याला खायला आणि काय करतात.
नाही तितकं नाही तितकं. हाय बोलते का? हाय. हो, खूप डेंजर आहे आत्या आमची. हो, आमच्याकडे पण एक आत्या आहे. <laughs> खूप डेंजर आहे. मला तीन आत्या त्या, पण एक तरी डेंजर असतच घरात हा. पण माझं आणि तिचं बॉन्डिंग छान आहे. कारण ती, हो ना, तर दुसऱ्या दोन आत्या ते काय नाही बोलत. जी एक आत्या आहे ते जास्त बोलते. मग जशाच तसं आम्ही दोघे शेम शेम बोलतात ना, छत्तीसला छत्तीस गुण जुळतात, तसं आमचं काम आहे. पण तीही कधी भाची म्हणून असं बोलत नाही, मीही आत्या म्हणून बोलत नाही. चेले नाही म्हणजे काय बोललो भाऊ, मला तुझी कमेंट नाही समजली. तर जे जे बघते त्याने लाईकही करा व्हिडिओला, लाईव्हला सॉरी. आता कधी जाईल ना गावकडे तर नक्की फॅमिली ब्लॉग बनवून टाकल. आणि इकडे पण जाणार आहे, ननंदबाईकडे पण जाणार आहे माझ्या जानेवारीमध्ये त्यांचा कार्यक्रम आहे. जय भीम, जय भीम. तर सगळ्यांची ओळख करून देईल आणि व्हिडिओ बनवून नक्की टाकल. तर बघा, आता मी इथंच बसले, लाईव्ह चालू आहे. मी एकदाही हात लावला नाही फोनला, कारण म्हणलं हातच लावायला नको. कारण आधी कुणाचे मेसेज आले तर मी लगेच साईडला करत होते, लाईव्ह मला कुणाचं दिसत नव्हतं, त्यामुळे मी आता एकदाही हात लावला नाही. बोला तर अजून तुमचं काय चाललंय? आता जे जे लाईव्हला आलेत नवीन त्यांचा चहा नाश्ता झाला? काय केटी म्हणजे काय? रिया, मला तुमची कमेंट नाही समजली.
आज सकाळपासून मला अंतराच्या शाळेत जाण्यासाठी एवढं म्हणजे सगळे कामं ते आवरले गेले. ब्लॉग खरं तर बनवायचा होता, पण मला बनवणं नाही झालं, कारण जिकडं तिकडं सगळे लहान मुलं ओरडत होते. जाऊ दे बोलले, हे बोलतेली की ही काय बाई फोन घेऊन हिचं चालू झालं. कारण खूप कमी लोकांना माहिती आहे की मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे नाही बनवलं. आणि आत्ता जर बोलावं म्हणलं तर दोन तीन वेळा लाईव्हला पण कमेंट दिसत नव्हत्या, तेही कट झाल्या. म्हणून आता चौथी वेळ आहे कमेंट लाईव्ह घ्यायची. आणि जे जे मला काल जे कमेंटला बोललं होतं ताई मी लाईव्हला येतो किती वाजता येऊ, ते तर मला अजूनही आजही दिसत नाही. कमेंट नाही करत आहे कोणी, म्हणजे कमेंट करत नाही कोणी आता का लाईव्हला? कोणत्या कमेंट विषयी बोलताय? मग कोणती कमेंट आता लाईव्हची का व्हिडिओची? आणि जे जे बघतात त्याने लाईक ही करा लाईव्हला, लाईव्हची. हो का? नाही त्यांची गलती नाही आहे, कारण माझ्या ही चौथी वेळेस लाईव्हला आहे, त्यामुळे मी कट करते. मला लाईव्हच्या कमेंट दिसत नाहीत म्हणून, त्यामुळे त्यांची गलती नाही. कारण दोन तीन दिवस झालं खूप सारे आलते लाईव्हला, कमेंट पण करत होते छान. कारण मीच बोलले की ज्यांना ज्यांना बोलायचं होतं ते तर लाईव्हला आता मी बंद केलं, ते बोलणार का म्हणून मी डबल लाईव्ह घेतला. अजून काय? तुम्हाला इंग्लिश नेटिव्ह नाही येत का? नाही मला येतं, समोरच्याला रिप्लाय देणे इतकं येतं. आप महाराष्ट्र से हो क्या? हाँ, कल्याण से हूँ मैं.
कारण एवढं जर मला समजत नसतं ना तर इथं लाईव्हला मी नसते आणि जे माझं चॅनल मी चालू केलं ना इथपर्यंत नसते. कारण जेवढे पण माझे चॅनल आहेत ना, लय thank you बाबा. तर हा एकच चॅनल नाही. कल्याणमध्ये कुठे? नाही, कल्याणमध्ये आहे, पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. हे माझं युट्यूबच चॅनल नाही तर फेसबुकवरती आहे, शेअरचॅटवरती आहे, मोजवर आहे, जोशवर आहे, मग जिथं इंस्टाग्रामवर आहे, प्लस यूट्यूबवर तर आहेच. कारण मला कोणी चॅनल खोलून दिलं नाही किंवा व्हिडिओ माझे कोण बनवत नाही. मी स्वतःच कंटेंट स्वतः टाकते, बनवते. अजून काय प्रश्न? एक तर ना समोरचा अनमोल आर्टिस्ट हाय, बोला. एक तर ना आपण कुणाच्या दिसण्यावरून किंवा तिने छान कपडे घातले म्हणून ती लय शिकलेली किंवा एखाद्याने साडी घातली किंवा काय केलं हिचं कमी शिक्षण झालंय किंवा एखादी दिसते असं दिसण्यावरनं कधीच कोणाला कमेंट करू नका. पर्सनली सांगते, जे बघते त्यांना जर आवडत असेल तर तेही सांगा. माझी मावशी राहते की कल्याणमध्ये. हो का? हो असतील बहु. मी पण आता हिंदी बोलाली. हो, जास्त लोकांचे तर कल्याणमध्येच आहे ते नातेवाईक. कारण कसं असतं ना, ज्यावेळेस लग्नाच्या आधी वेगळंच मज राहणी आणि म्हणजे असं ड्रेस बोलणं पण फरक पडतो. नंतर लग्न झाल्यावर थोडं हा जाऊ दे, माझ्याकडे कुठं मी लक्ष देणार, स्वतःचं घरातलं काम, फॅमिली, आपण एवढंच बघतो. कुठून आहात आपण? मी कल्याणमधून आहे. नीट आपण मी अच्छा मिनिंग सॉन्ग. हो का? मी कल्याणमधून बोलते, तुम्ही कुठून बघताय? जॉब करता का? नाही, सध्या तरी मी घरीच असते. कारण माझ्या लहान मुली आहेत, एक सहा वर्षाची, तीन वर्षाची, त्यामुळे मी कुठे जॉब नाही करत. जॉब कितान घरी पण भरपूर काम आहेत.
थोडे दिवसानं फॅशन डिझायनर आपलं शॉप असणार. नाही मानती का? नाही. अजून काय कोणाच्या कमेंट? जे जे आता लाईव्ह बघतात ना, मी मूर्तिकार आहे, माझा व्हिडिओ बघा हा. हो भाऊ, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, नक्की बघेल. कशाच्या मूर्त्या बनवता तुम्ही? तुम्ही कितवी शिकलात? नाही, जेवढं पण शिकले माझ्यापुरतं बास आहे. मूर्ती दिसतील. हा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा ना, तिथे बघून मी कमेंट करेल. आणि जे जे कोण नवीन लाईव्हला बघताय, कुठून बघताय ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईव्हला लाईक हे करा. तर कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगा आणि लाईव्हला लाईक हे करा. अजून कुणाला काय बोलायचंय का? ते ताईची कमेंट, तुम्ही कितवी शिकलाय? कारण शिकलेले तेवढे मी त्यांच्या मॅडम लुकते. नाही, मला जर असं वाटतंय की तुमचं काय प्रॉब्लेम आहे ना नेट, तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मग मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईन. आणि इथं जमत नसेल तर शॉर्ट व्हिडिओलाही कमेंट करा, तिथेही रिप्लाय देईन.
नाही, जे जे शिकले नाही ते ते सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये गेलेत. उदाहरणार्थ सूरज चव्हाण. मेसेज मागे घेतले. हा बोला भाऊ. कमेंट केली का? हो, thank you. तर बघते मी थोड्या वेळाने, ज्यावेळेस लाईव्ह माझं बंद होईल ना त्यावेळेस मी बघेल नक्की. आणि लाईव्हलाही लाईक करा. तर हा तुमच्यासाठी बोलते, जर कोणी मग तुम्ही पण जावा बिग बॉस मध्ये. हो, नक्की जाईल. ज्यावेळेस माझे काही स्वप्न किंवा जे काय फॉलोअर्स पूर्ण होतील ना त्यावेळेस नक्की जाईल. ऑफर आली ना नक्की तुम्हाला कमेंट करून सांगेल. कारण मला असं वाटायला तुझा काय तर प्रॉब्लेम असेल त्यासाठी तू इथे येऊन अशा कमेंट टाकायला लागली. कारण जे कोणी स्वतःचं चॅनेल किंवा स्वतःविषयी बोलतंय तर या असं मध्येच जाऊन कुणाला कमेंट करणं किंवा तू जा, ज्यावेळेस माझं येईल ना मी नक्की जाईल, तू नको टेन्शन घेऊ. हा सर्वजण मला सबस्क्राईब करा. हो नक्की. जय भीम ताई, कामात होतो. हा का बोला जय भीम. दोन दिवस लाईव्हला नाही दिसली तुम्ही. प्रिया पण खूप आहेत. अहो तुम्हाला तर राग आला. नाही, मला राग आला नाही, कारण तुझे कमेंट असे आहेत की तू कितवी शिकली, कारण मी युट्यूबला आहे म्हणून विचारते का कशाविषयी विचारते मग ते मला नाही माहिती. कारण मी कशासाठी लाईव्ह घेते, जे मला फॉलो करतात किंवा जे माझे व्हिडिओ बघतात मी त्यांच्यासाठी लाईव्ह घेते. आणि मला राग येण्याचा तर विषयच नाही, तुझ्यासाठी सांगते. तू बोलते ना की तू शिकलं, कारण जे कमी शिकलेत ज्याला वाचा येत नाही ना ती सुद्धा खूप पुढे गेलेत. आणि एक माहितीसाठी, हो कामात होतो ताई. हा दोन दिवस झाला मला कमेंट नाही दिसली भाऊ तुमची. तुझी जाऊ थांब भाऊ, तुझा स्क्रीनशॉट मारून ठेवते. हा लाईक डन, thank you. तो नाही एवढं. हा स्क्रीनशॉट मारलेत, नंतर तुझ्या व्हिडिओ तुला नक्की रिप्लाय दिला मी तिकडं.
तू ना अजून एकदा कमेंट जे करायला लागला ना ते बघ कशाविषयी करतोय. घरच्यांविषयी बोलतोय का? घरचे कुठं दाखवून आलेत का? आई बहीण तर असेलच, ते बरोबर काम करत असतील ना? स्वतःच्या घरात आई बहीण कोण असेल ना ते असे काम करत असतात हो. नाहीत. मग कशात ना आलाय तुझा जन्म, कशात ना झालाय ते आईला विचार तुझ्या. रेणुका आहे अंगणात मम्मी तुझ कळबाई का असतात मम्मी. थांब थांब, मी सगळ्याचे स्क्रीनशॉट मारून ठेवलेत बरोबर ना. फोन कुणाचा आला ना फोन उचला, जे काय असेल ते ना फोनवर सांगाल मी आता. बघ तुला तुला नाही लखनबाई वारे का तर तुझी दाखव. बापरे, तुझी बहिणीचे सांग ना. बहीण असेल ना तिला, ती गावभर फिरून येत असेल, तिच्यासाठी अशा कमेंट करतो. हो, आणि कुठं कमेंट करतोय ना ते पहिलं बघतो. फक्त ना तू जे फेक नाव असेल ना फक्त एकदा घाव, मग सांगते तुला काय ते. कारण हे असे कोणाचे बोलणे असतात माहितीये का, जे गावान सगळ्या टाकून दिले असतात ना ते असे असतात. लोबर तू जा नाही बोल. अहो तुम्ही काय करता, लाईव्ह बंद करा आणि परत चालू करा. तुम्ही लाईव्ह खराब केली साडीवर. थांबा हो, मी स्क्रीनशॉट मारलाय, थोड्या वेळात रिप्लाय भेटेल. एकच मिनिट.